नमस्कार, मी Sonali. आज तुम्हाला Boatneck Blouse design दाखवणार आहे. तर अस्तर घ्यायचे, अस्तरची डबल घडी करायची, बंद बाजू आपल्याकडे ठेवायची. ब्लाऊजची उंची ही 14.5 आहे, त्यात आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा टाकायची म्हणजे 15.5 असणार आहे. मार्क करून घ्यायची. ब्लाऊजची रुंदी ही 11 इंच असणार आहे. 34 साईजचे हे Blouse आहे. Boatneck Blouse असल्यामुळे नेक हा 4 इंचाचा घ्यायचा आहे आणि शोल्डर देखील 4 इंचाचे घ्यायचे, म्हणजेच पूर्ण शोल्डर हे 8 इंचाचे असणार आहे Boatneck Blouse असल्यामुळे. आर्महोल हा 6.5 इंचाचा असणार आहे. मार्किंग करून घ्यायची आणि 1.5 इंचाचे आर्महोल गोलाई असणार आहे नेहमीप्रमाणे. सगळे पॅटर्न मार्किंग करून कट करून घ्यायचे. अशा प्रकारच्या भरपूर साऱ्या Blouse designs तुम्ही माझ्या चॅनलला पाहू शकता, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या नवनवीन Blouse designs लगेच त्वरित पाहता येतील. फॅब्रिक घ्यायचे, फॅब्रिकवर पॅटर्न ठेवायचे, पिन अटॅच करायची, म्हणजेच खालचा कापड आणि वरचे अस्तर सरकत नाही. आपल्याला Boatneck Blouse design करायची म्हणून वरच्या दिशेने 2.5 इंचाची ब्लाऊजची हाईट असणार आहे आणि बोटनेकला आकार द्यायचा आहे अशा पद्धतीने. खालच्या दिशेने हाफ इंच मार्क करून घ्यायचे आणि फुल वर नेक आपला हा 10.5 इंचाचा असणार आहे, त्यावर देखील मार्क करायचे आणि 3.5 इंचांवर बॉक्स तयार करायचा आहे. बॉक्सची हाईट ही 6 इंच असणार आहे, त्यावर देखील मार्क करायचे आणि रुंदी ही 3.5 इंच असणार आहे. तर बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा आहे आणि त्यावर आपल्याला सुंदर अशी डिझाईन ड्रॉ करायची आहे, म्हणजे खालच्या दिशेने हार्ट आपल्याला तयार करायचा आहे, दिलचा आकार आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आकार खूप सुंदर दिसतो ब्लाऊजवर आणि बोटनेक ब्लाऊजला तर अगदी अप्रतिम असा लुक येतो. अशा पद्धतीची डिझाईन घेतली तर खूप सुंदर Blouse दिसतो. कॅनव्हास घ्यायचा आहे, कॅनव्हासची घडी करायची आणि सेंटरला अशा पद्धतीने ठेवायचे आणि खालच्या दिशेचा जो आकार आपण ब्लाऊजला घेतला आहे तो ड्रॉ करून घ्यायचा आहे कॅनव्हासवर. अगदी सोप्या पद्धतीने कॅनव्हासवर अशा पद्धतीने आकार ड्रॉ करून घेऊ शकतो.
पिन अटॅच करायची आणि बाहेरचा भाग कॅनव्हासचा अशा पद्धतीने कट करायचा आहे. आतला भाग देखील कट करून घ्यायचा आहे, म्हणजेच कॅनव्हास आकार आपला तयार होणार आहे. त्यानंतर अस्तर घ्यायचे, अस्तरवर कॅनव्हासचा आकार ठेवायचा आहे आणि प्रेस करून घ्यायची, म्हणजेच कॅनव्हास हा अस्तरला चिपकतो. जो भाग चमकतो तो भाग खालच्या दिशेने ठेवायचा आहे, म्हणजेच कॅनव्हास हा चिपकतो. त्यानंतर कॅनव्हासला शिलाई टाकून घ्यायची, दोघही साईडने कॅनव्हासला शिलाई टाकायची, म्हणजेच ब्लाऊजचा कॅनव्हास इकडे तिकडे होत नाही, धुतल्यावर सुद्धा निघत नाही अशा पद्धतीचा कॅनव्हास लावला तर. त्यानंतर फॅब्रिक घ्यायचे आणि फॅब्रिकवर अस्तर ठेवायचे. अंडरग्राऊंड अशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊज नेक डिझाईन करायची. तर पिन अटॅच करून घ्यायची आहे तिघही साईडला, म्हणजेच परफेक्ट नेक आपला तयार होत असतो. आणि आतल्या दिशेने आकाराला स्टिच करत यायचे, शिलाई टाकत यायचे. कसा वाटला व्हिडिओ लाईक शेअर कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि माझे जुने देखील चॅनल आहे Sonali fashion tips नावाचे, त्यात देखील भरपूर सारे व्हिडिओ आहेत, म्हणजे ब्लाऊज कटिंग, Stitching आणि ब्लाऊज डिझाईन्स देखील आहेत, ते देखील तुम्ही पाहू शकता. तर आतला भाग कट करायचा आहे आणि सगळ्या बाजूने कट्स द्यायची. अस्तर आतमध्ये टाकायचे. असा आपला नेक तयार करून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता खूप सुंदर दिसतो अशा पद्धतीचा नेक. नेकच्या दिशेने शिलाई टाकायची.
सुंदर अशी फिनिशिंग नेकला आलेली तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपल्याला टक्स टाकायची. टक्स हे शोल्डरच्या सेंटरने घ्यायची दोघही साईडला आणि 3.5 इंचांचा हा टक्स असणार आहे हाईटचा. तर तुम्ही आजूबाजूची रुंदी मोजून देखील टक्स घेऊ शकता, म्हणजे 3.5 इंचांची जागा सोडून. त्यानंतर कमरेला पट्टी लावायची. पट्टी 1.5 इंचाची घेतलेली आहे. खालच्या दिशेने हाफ इंच जागा सोडून पट्टी लावत आलेली. तर तिला परत फोल्ड करायचे आणि अस्तरच्या दिशेने शिलाई टाकत यायची. तर अशा पद्धतीने कंबरपट्टी देखील लावून झालेली. त्यानंतर वरच्या नेकला शिलाई टाकायची, म्हणजेच अस्तर आणि फॅब्रिक सरकत नाही. त्यानंतर अस्तरची पट्टी घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने पट्टी लावत यायची. फोल्डिंगचा नेक असणार आहे वरचा, तर तिला फोल्ड करायचे आणि काटावर अस्तरच्या दिशेने शिलाई टाकत यायचे. एक्स्ट्रा असलेला भाग कट करायचा आहे. परत तिला फोल्ड करायचे आणि फॅब्रिकच्या दिशेने शिलाई टाकत यायची. तर असा हा आपला Boatneck Blouse design तयार करून झाला आहे. शेवटची अशी फिनिशिंग आपल्याला करायची आहे. लेस घेतलेली आहे आणि ती लेस आतल्या आकाराला म्हणजेच हार्ट शेपला लावत येते. तुमच्या पसंतीची आवडती अशी लेस तुम्ही लावू शकता. डबल शिलाई ही लेसला येऊ द्यायची. बोट नेकला देखील वरच्या नेकला देखील लेस लावून घ्यायची. डबल शिलाई ही लेसला येऊ द्यायची. त्यानंतर काटाला देखील अशा पद्धतीने डिझाईन करून लेस ही लावत येते. वरच्या दिशेने त्रिकोण असा आकार घेऊन काटाला ही लेस डिझाईन लावत आलेली आहे. अगदी सुंदर दिसतो हा Blouse design. तर कसा वाटला Boatneck Blouse design comment करून सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझे नवनवीन ब्लाऊज डिझाईन्स त्वरित पाहता येतील. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत bye, take care, thank you video watch केल्याबद्दल.